आली का जाऊन? अगं थांब, काढू नको, आपण साडी वगैरे काढू नको, फोटो काय राहिले तुझे काढायचे, आपण फोटो काढून घेऊया. थांब थांब, झालंय का तुझं तयार? श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं रेखास लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलवरती. तर पाहू शकता लाडू आपले सहलीवरनं आलेले आहे आणि उद्याचा तिला जायचं आहे शाळेमध्ये महाराणी tarabai बनून. तर त्याची प्रॅक्टिस तिनं आदल्या दिवशी रात्री म्हणजे सहलीहून आली त्या दिवशी रात्रीचंच ती प्रॅक्टिस करायला चालू करून घेतली की तिला म्हणजे उद्याच्याला कसा लुक घ्यायचा आहे ते. आणि मोबाईलवरती पाहून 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 की असा लुक आहे महाराणी ताराबाईचा हे चाललेलं होतं. तर असं असं मुलाचं अजिबात थकली नाही आहे लाडू.
मी मात्र सहलीला गेली लाडू त्या दिवशी दिवसभर मला अजिबात करमलं नाही आणि यायला थोडंसं तिला उशीर झाला होता. तर मी त्या दिवशी तिचं उरकून दिलं आणि त्यानंतर म्हणतो ना एक लेझीपणा असा आला माझ्यामध्ये, मी काही केलं नाही. माझ्या सतत डोक्यामध्ये तेच होतं, लाडू आता काय करत असन, लाडू आता काय करत असन, हेच डोक्यामध्ये होतं. ती आली की मी एकदम फ्रेश झाले, म्हणतो ना हातापायातला अवसान निघून गेल्यासारखं झालं होतं मला लाडू गेली तर. तर त्यामुळे मी त्या दिवशी काही जास्त शूट करू शकले नाही. तर चला आता बनवायचा आहे स्वयंपाक आणि चॅनलवरती रील्स व्हिडिओ छान छान आलेले आहेत, तर सर्वांनी पाहायचे आहेत, आवर्जून पाहत जा. आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. तर चला मला आता बनवायचे आहे. हे तर काय लुक उद्याच्याला क्रिएट करणार आहे ती, पण तयारी मात्र तिची आत्तापासूनच चाललेली आहे. हे पहा, लाडूला अजिबात चैन नसतो कुठल्याच गोष्टीचा, तर तिची तयारी आहे. आणि जी की आज आहे एकादशी आणि सोमवार पण आहे. तर हे आता मला शाबूची खिचडी बनवून घ्यायची आहे. तर त्यासाठी मला आता तयारी करायला लागेल. चहा पाणी आत्ताच झालेलं आहे आणि हे गेलेले आहेत मुंबईला, तुम्हाला तर म्हणलं होतं मी. तर हे मुंबईला गेलेले आहेत, तर आज सकाळी गेलेले आहेत, तर उद्या येणार आहेत परत. तर त्यांचं काही नाही, पण आता लाडू आणि कृष्णा खिचडी खात्यात, काय स्वयंपाक बनवायचा, त्यामुळं म्हणलं आहे एकादशी, मला सोमवारही आहे, तर त्यामुळे मुलं खातात, त्यामुळे म्हणलं चला शाबूची खिचडीच बनवूया, म्हणजे मला वेगळं काही बनवायची गरज लागणार नाही. तर मेन म्हणजे त्यामुळं मी त्यांच्यासाठी खिचडी बनवत आहे. तर चला बनवून घेते. आणि हे बघा चाललेलंच आहे. कृष्णाही खूप छान मदत करतो तिची, दोघांचं छान चाललेलं असतं.
तर पाहू शकता सकाळी वगैरे आंघोळ वगैरे केले आणि उठलं की ना 10 वाजताच बसली लगेच रेडी होण्यासाठी, कारण तिला दुपारी 1 वाजता जायचं होतं. तर माझं काम वगैरे होईपर्यंत लाडूला अजिबात चैन नाही असं म्हणायला काहीच हरकत नाही. सहलीला जायचं त्या दिवशी आणि एवढी लांब सहलीला गेली, एवढं हे केलं, पण अजिबात बिचारी थकली कसलीच नाही. आणि दुसऱ्या दिवशी लगेच शाळेमध्ये तिला महाराणी ताराबाईचा लुक घ्यायचा होता तिला. मी तर तिला बघून थक्क झाले, कारण मी जर असा प्रवास वगैरे करून आले ना तर जागचं उठावंसं वाटत नाही. आणि तिला पाहत पाहत मी इथं देवपूजा वगैरे माझे सकाळची करून घेतली.
कारण एकादशी होती आज, तर मला देवपूजा सकाळी लवकर करून घेतली ना, म्हणजे हिचं उरकून पण द्यायचं होतं, ह्यांचं फराळाचं पण बनवायचं होतं. आता हिनं होईन तितकं तिचं तिचं केलं तरी बऱ्यापैकी बऱ्याच गोष्टी तिनंच केल्या होत्या हाताने. फक्त साडी वगैरे आणि म्हणतो ना ते आंबाडा वगैरे तिला स्वतः काय बांधता येत नव्हता, तर ते 2-3 वेळा सोडून सोडून बांधून सोडून बांधून ते मात्र मलाच बांधून द्यायला लागलं, कारण ती स्वतःची स्वतः येत नाही. कारण मला जर तयार करायचं असलं तर बरोबर लाडू तयार करते. म्हणजे संक्रांतीच्या टायमाला जर पाहिलं असलं तर बघा तुम्ही, माझा संक्रांतीचा लुक पूर्णपणे लाडूनं तयार केलं होतं मला. आणि आज आहे लाडूची बारी, तर आज मी ते तिला तयार करत होते आणि सांगत मात्र ना तीच भरपूर म्हणतो ना मोबाईलचा एक आपण म्हणतो की मोबाईल वाईट गोष्ट आहे असं तसं आहे, वाईट गोष्ट आहे, पण त्याच्यात शिकण्यासारखं पण खूप आहे.
बरं.
आता मेकअप वगैरे जर लाडू कुठनं शिकले असेल ना तर मोबाईलमधनं. तर मोबाईल हातामध्ये घेतला ना ती तसलंच पाहते की लुक कसा क्रिएट करायचा, आंबाडा कसा पाडायचा किंवा मेकअप कसं करायचं, सिम्पल मेकअप कसं करायचं. तर हे सगळं ना ती बघून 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 स्वतःही शिकते. आणि मलाही ज्या गोष्टी मला माहीत नसतात त्या गोष्टी बऱ्यापैकी लाडूला माहीत झालेल्या आहेत. तर मला बोलली होती, मी तिला बोलले की नेमकं करायचं कसं, कारण केस मी तिचे कट केलेले आहेत. मला जर माहीत असतं तर असं लुक काय क्रिएट करायचं तर मी ते केस वगैरे तिचे काही अजिबात कट केले नसते. पण मग कट केल्यावर मला ते काही आंबाडा तिचा येत नव्हता पाडायला.
Wow, such a beautiful wow.
तर मग अगोदर आहे ना मला आता आंबाडा तर पाडून झालेला आहे. मग आता ते काष्टाची साडी घालायची होती, तर तेच इथं मी तिला साडी वगैरे नेसून घेत होते. तर तिचं चाललं होतं मग मी इथं इथं स्टेप पिन लाव, इथं स्टेप पिन, म्हणजे आपल्याला तर समजतं, पण असं वाटतं ना की तिला सांगितलं की तिला वाटतं मम्मीला जास्त काही हे जमत नाही, म्हणजे तिला वाटतं जे काय जमतं ते मला जमतं. पण मला हे आवडतं, कारण तिला पण माहिती पाहिजे. आपल्याला तर आहेच माहिती, पण मुलांना पण माहिती पाहिजे की कुठं काय करायचं, कसं करायचं. कारण आता मी घरातलं तिचं उरकून देईन, शाळेत काय मी सोबत जाणार नाही आहे.
ती स्पीच झाली पाठ?
पण एखादी कुठली पिन निसटली किंवा कुठं वाटतंय पिन लावायला पाहिजे, कुठलं ॲडजस्ट करायला पाहिजे, तर तिला बरोबर जमेल या पद्धतीनं.
म्हण बरं एकदा. <laughs> म्हण ना. हाय का पान?
आणि मी घरूनच सांगून देत असते की बाई तुला हे असं करायचं आहे, हे असं करायचं आहे. म्हणजे माझं आणि तिचं बॉन्डिंगही छान आहे.
नाही. ए दिलता तुला.
आणि मोबाईल जर आपण समोर असलो ना तर काहीतरी महत्त्वाची, जर मोबाईल दिला ना मुलांना काहीतरी महत्त्वाची गोष्ट लावून द्यायची, म्हणजे त्यातून त्यांना शिकता आलं पाहिजे, अशा गोष्टी लावून द्यायच्या. आणि असं नाही की मोबाईल लावून द्या आपण एकीकडं जाऊन बसा, असं नाही करायचं. जेवढं होईल तेवढं मुलांपाशी एकतर द्यायचं नाही आणि दिला तर त्यांच्यासोबतच बसायचं. म्हणजे कसं ना ते काय करतायत, कसं करतायत, काय पाहतायत हे आपल्यालाही माहिती असणं जरुरी आहे. कारण आता मोबाईल मुलांच्या हातात देणं योग्य नाही आहेच, पण शिकण्यासारख्याही भरपूर गोष्टी आहेत मुलांना. कारण कुठलं काही अभ्यासामधलंही काही येत नसेल तर आपण आता शाळेमध्ये तर काही जाऊ शकत नाही, पण त्यांना विचारून की बाबा तुला काही येत नाही आहे का यामधलं, तर ते मोबाईलवरती जर आपण लावलं तर बरोबर आता क्लास पण आहेत मोबाईलवरती, तर तसं पण करू शकतो आपण. तर त्यामुळं मी तर म्हणेल मोबाईल चांगला आहे तितकाच आहे आणि वाईट आहे ते तितकाच. असं म्हणायला काहीच हरकत नाही की चांगल्यासाठी चांगला आहे. आणि मग आता बाकीचं तर आहेच म्हणायला काही हे नाही आहे. पण
आणि काय झालं ना मेन म्हणजे इथं बघा, कुठलीही गोष्ट आपण ठेवलेली असते ती हिरवी ज्या टायमाला तिचं काम नसतं ना त्या टायमाला इतकी पटापटापटा सापडती, आणि ज्या दिवशी आपल्याला काम असेल ना त्या दिवशी अजिबात सापडत नाही. तो काय कर आणि ज्या दिवशी काम असेल त्या दिवशी अजिबात सापडत नाही. तसंच माझ्यासोबत होत होतं. मला ना स्टेप पिन अजिबात सापडत नव्हत्या. मी बऱ्यापैकी भरपूर माझ्याकडे आहेत पण त्या अजिबात सापडत नव्हत्या. कुठं ठेवल्या काय माहिती, सापडत नव्हत्या. लाडूही तेच शोधत होती, मीही तेच शोधत होते. आणि तिच्या हातामधल्या बांगड्या ना तिला थोड्याशा त्या छोट्या व्हायला लागल्या आणि तिला कसं ना असं ढगळमगळ घालायची सवय आहे. ती आजी एवढं तोंड वाकडं करत होती त्या बांगड्या घालताना. एकतर तिची इच्छाच नव्हती की बांगड्या घालायच्या, पण मी म्हटलं साडी घातलीस तर त्यावरती बांगड्या छान दिसतात, तर घालत होते. पण पाहू शकते तिची अजिबात इच्छा नाही आहे. आणि एवढी भारी दिसत होती ना लाडू, माझीच नको नजर लागायला माझ्या बाळाला. आणि पदर वगैरे आणि पुढचा जे कट आहे ना त्यालाही असे धरून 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 पिना लावल्या होत्या, पण ते केस काही राहत नव्हते. एकीकडनं लावल्या की एकीकडनं पुढे यायचे, कारण खूप छोटे छोटे पिना आहेत, म्हणजे केस आहेत, आणि लावून लावून कुठपर्यंत तर लावणार.
ते केस लहान आहेत ना त्याच्यामुळे.
<laughs> माझं तिचं उरकून देणं चांगलं होतं आणि तिची मज्जा मस्ती पाहू शकते.
ए.
बांगड्या खरंच असं खूप मला वाटतं घट्ट होते काय की खूप तिला त्रास होत होता. तर फायनली ना लुक तयार झालेला आहे. आता फक्त तिची नथ राहिलेली आहे लावायची. तर ती नथ लावून झाली की आपली महाराणी tarabai तयार आहेत.
आता पोरींनी हार आणलेला कसा नाही इकडं मला बाहेर.
तर पाहू शकता कसली भारी दिसत आहे लाडू.
बाय tarabai, इकडे बघा एकदा.
आणि चाललेली आहे आता शाळेमध्ये. तिला म्हणलं बोलली नथ लाव, तर बोलली की शाळेमध्ये गेल्याच्या नंतर लावेल म्हणली मम्मी.
बाय.
तर ती चाललेली आहे दप्तरामध्ये टाकून. तर पाहूया आता आपली. तर कृष्णा जाणार आहे तिला सोडायला, मी काय जाणार नाही, कारण मी माझं स्वतःचं तिच्या नादामध्ये माझं उरकायचं राहिलं होतं, तर त्यामुळे मी काय जाणार नव्हते. तर आलेली आहे आपली तारा राणी आता शाळेमधनं घरीही आली, कारण पुढचं काही शूट करू शकले नाही कारण मी गेली नव्हती. तर तारा राणी पाहू शकता नथ वगैरे घालून तिथं मी शाळेत गेल्यावरती घातली, आंबाडा वगैरे पूर्ण ती उकलून आलेली होती. तर एवढी भारी लाडू दिसत होती ना, खरंच माझीच नको नजर लागायला म्हणून मी मीठ मोहऱ्या घेतल्या आणि तिची मस्त नजर काढलेली आहे. ते व्हिडिओ थांबूया. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. श्री स्वामी समर्थ.